नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. अकोला महापालिकेत राड्याची परंपरा सुरूच. अस्वच्छतेच्या मुद्द्यावरून भाजप नगरसेवकानं चक्क डुक्कर सभागृहात सोडलं. सांगली जिल्ह्यातील मटका चालवणाऱ्या पाच टोळ्यातील पंचावन्न लोकांवर तडीपाराची कारवाई, अनेक जण रडारवर. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती. पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे व कार्यकारिणीच्या बैठकीत अनेक तक्रारी आल्याने सदाभाऊंनी चार जुलैपर्यंत बाजू मांडावी, राजू शेट्टी यांचा अल्टिमेटम. वसईत जिममध्ये व्यायाम करताना तरुणीचा मृत्यू. तीस वर्षीय जेनिडा कार्वोलो वर्कआउट करताना कोसळली. आणि माऊलींचा मुक्काम नातेपुत्यात तर तुकोबा सरटी मुक्कामी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालेल्या दिंड्या पोहोचल्या पंढरपूरच्या जवळ. वारी पहा एस बी एन वर.